Usha's Art Nasikमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण श्री क्षेत्र जाळीचा देव येथील यात्रेनिमित्त घरी देवाच्या उपहारासाठी मी बासुंदी बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने 10 मिनिटात तयार होणारी, खूप जास्त खमंग व फक्त दूध आणि साखरपासून बनवणारी, त्यामध्ये दूध पावडर किंवा खवा अजिबात आपण त्याचा वापर करणार नाही, तरीही देखील अगदी दाणेदार अशी आपली बासुंदी तयार होणार आहे. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गॅस आपण मध्यम चालू करून घेतलेला आहे. एका कढईमध्ये मी साधारण 2 ग्लास दूध घेतलेला आहे. अर्धा लिटरच्या आसपास हे दूध असावं. दूध मी सायसोबत घेतलेलं आहे, म्हणजे दुधावर जी मलई असते ती देखील मी बासुंदी तयार करण्यासाठी दुधामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण हे मिश्रण छान उकळून घ्यायचं आहे, घट्ट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण चमच्याने हे दुधाचं मिश्रण कंटिन्यू म्हणजे सारखंच असं ढवळत राहणार आहोत. त्याने काय होईल, आपण टाकलेली जी दुधाची साय आहे ती देखील आपल्या दुधामध्ये छान मिक्स होणार आहे. छान त्याचे दाणे दाणे असे छान तयार होणार आहे व खालून कढईला देखील दूध लागणार नाही आहे. त्यामुळे एक सारख्या प्रमाणात आपलं हे दूध खूप सुंदर असं दाणेदार बनलं जाईल आहे. म्हणून यासाठी आपण हा चमचा घेऊन किंवा एका उलथणीच्या साहाय्याने आपण दुधाचं मिश्रण कंटिन्युअसली ढवळत राहणार आहोत, मिक्स करून घेत राहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, दूध फाटलं जातं. दुधामध्ये जेव्हा निंबू किंवा थोडासा खवा, कधी कधी थोडासा आंबूस असतो, म्हणजे थोडा जास्त वेळ तयार करून जर त्यांनी ठेवलेला असेल तर त्याच्यामुळे देखील दूध नासतं किंवा फाटलं जातं. साधारण दूध फाटण्याची जी प्रक्रिया असते ना, ती कशामुळे होते, कारण जेही रासायनिक म्हणजे लिंबामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये विटॅमिन सी वगैरे असे काही घटक असतात. दुधामध्ये खूप जास्त फॅट आणि पाणी या दोघांचं मिश्रण असतं, त्यामुळे असे काही पदार्थ दुधामध्ये मिक्स झाले की फॅट बाजूला होतात आणि पाणी बाजूला होतं, म्हणून दुधामध्ये असे काही पदार्थ घालताना दूध फाटलं जातं. इथे आपण मस्तपैकी छान असं दूध आटवून घेतलेलं आहे, भरपूर असं, अगदी 6 ते 7 मिनिटात हे दूध छान आटलं जातं. परंतु लक्षात ठेवायचं आहे, दूध कढईला खालून लागणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे व वरतून दुधाला साय येणार नाही यासाठी कंटिन्युअसली हे दूध कंटिन्यू आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एक सारखेपणाने दूध आटलं गेलेलं आहे. आता आपण काय करूया, बासुंदी छान गोडीसाठी एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे मी इथे साखर घालून घेतलेली आहे. मध्यम नाही तर इथे आपल्याला मंद गॅस ठेवायचा आहे. मिश्रण आपल्याला साखर जी आहे ती आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे, म्हणजेच विरघळून घ्यायची आहे. त्याला थोडासा हलकासा गुळाचा टेक्स्चर तयार होतं, म्हणून आपण यामध्ये पाणी किंवा साजूक तूप, दूध असं काहीही कोणतंही पदार्थ यामध्ये टाकणार नाही.
अगदी मंद गॅसवर आपल्याला कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे व एका चमच्याने ही साखर कंटिन्यू आपल्याला खालीवर किंवा मिक्स करत राहायची आहे, जेणेकरून हिचा खडा बनला जाणार नाही व सगळ्या बाजूने साखर गरम व्हायला सुरुवात झाली की ती लगेच विरघळण्यास सुरुवात होते. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच साखर अतिशय म्हणजे तिला लिक्विड स्वरूपाचं तयार होत आहे. आणि जेव्हा साखर पूर्णतः विरघळली जाईल ना, अगदी लालसर असं लाल भडक खूप सुंदर असा रंग तिला तयार होतो. त्यामुळे आपल्या रेसिपीला देखील अगदी खमंग खूप सुंदर असा बासुंदीसारखा बासुंदी बनवतो तो बासुंदीसारखाच, परंतु अगदीच खूप भारी रंग आपल्या बासुंदीला चढणार आहे. सुरुवातीला हलकंसं असं पाण्यासारखं मिश्रण दिसत असतं जेव्हा साखर विरघळते, परंतु त्यानंतर अगदी गुळासारखा रंग आपल्या साखरेला तयार होतो. साखर जेव्हा पूर्ण विरघळली की आपण ते बाजूला ठेवून घेऊया व पुन्हा एकदा आटलेलं दूध आपण पुन्हा गॅसवर चढवून घेतलेलं आहे. अगदी आपली ही बासुंदी दाणेदार दिसावी यासाठी मी इथे चमचाभर ब्रेडचे जो चुरा असतो, ताज्या ब्रेडचा चुरा, तो घालून घेतलेला आहे. चमचाभरच घालायचा आहे आपल्याला 2 ग्लाससाठी, 2 ग्लास दुधासाठी. आणि अगदी थोडीशी आपण पाव चमचा इथे मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, हे मिश्रण छान मिक्स करून झालं की तयार केलेलं जे साखरेचं जे मिश्रण आहे आपल्या बासुंदीला छान गोडी यावी यासाठी व खूप सुंदर असा रंग येण्यासाठी आपण आता विरघळलेले जे साखरेचं मिश्रण आहे ते आता आपण या दुधामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी इथे काळजीपूर्वक हे मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे, कारण हे उडू शकतं, खूप जास्त तडतडू शकतं. तुम्ही बघताय साखरेचं मिश्रण जेव्हा दुधात टाकलं जातं खूप जास्त बबल्स येतात किंवा मिश्रण खूप जास्त तडतडू देखील शकतं. त्यामुळे थोडंसं लांब उभं राहून आपण मस्तपैकी चमच्याने आता हे मिश्रण हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. अगदी काही सेकंदातच मिश्रण छान असं मिक्स झालं की पूर्ण बासुंदीला रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. वाव, अगदी यामध्ये आपण केसर घातलेला नाही, आपण यामध्ये हळद देखील घातलेली नाही, परंतु बासुंदी अगदी चमचाभर यामध्ये ब्रेडचा चुरा घालून घेतल्यामुळे अगदी दाणेदार झालेली आहे, परंतु चवीला देखील तितकीच भन्नाट लागते. ब्रेडची यामध्ये आपण जरी चुरा टाकलेला आहे परंतु तरीही आपल्याला ब्रेडची या बासुंदीमध्ये अजिबात जाणीव होत नाही, खूप सुंदर चव लागते. घरात अवेलेबल असलेले कोणतेही ड्रायफ्रूट मस्त तुकडे करून आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी काजू आणि बदामाचे काही तुकडे पण करून घेतलेले आहेत, ते घालून घेतलेले आहेत. आपली बासुंदी तयार झालेली आहे. उपहारासाठी मी आज जाळीचा देव श्री क्षेत्र जाळीचा देव महानुभाव पंथाचे तिथे श्री चक्रधर स्वामींचं निवासस्थान आहे. तर तिथं आज खूप मोठी यात्रा भरली जाते. तर त्यानिमित्ताने मी माझ्या घरी देवाच्या उपहारासाठी हा पदार्थ बनवलेला आहे. तुम्ही देखील हा पदार्थ तुमच्या घरी नक्की एकदा बनवून बघा. मस्त आपली बासुंदी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून थंड झाल्यानंतर आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. किंवा अगदीच तुम्हाला कुल्फी बनवायची असेल तर अगदी या पद्धतीने तुम्ही पण हे मिश्रण तयार करून कुल्फी त्याची देखील बनवू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका छान रेसिपीसोबत किंवा रेसिपी टिप्ससोबत ज्या आपल्याला उपयोगा पडतील. तोपर्यंत धन्यवाद.